सुधाकर घारे फाउंडेशन प्रस्तुत खोपोली युथ डे दोन हजार चोवीस, to bring every youth on stage. Mister and Miss Khopoli. Khopoli शहर आणि खालापूर तालुका मर्यादित. मोफत प्रवेश, मोफत ग्रूमिंग. दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस, वेळ सायंकाळी पाच ते रात्री दहा वाजेपर्यंत. स्थळ उज्ज्वल रंगमंच, जनता विद्यालय, खोपोली.
अॅडव्होकेट मनिषा आढाव आणि अॅडव्होकेट राजाराम आढाव यांच्या निर्घृण खुनाने अहमदनगर जिल्हा हादरला, तीन आरोपींना अटक. अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील मनोरी येथील अॅडव्होकेट मनिषा आढाव आणि त्यांचे पती अॅडव्होकेट राजाराम आढाव यांचे राहुरी न्यायालयाच्या आवारातून अपहरण करण्यात आले होते. राहुरी पोलिसात आढाव दाम्पत्य हरवल्याची मिसिंग तक्रार दाखल करण्यात आली होती. राहुरी बार असोसिएशनचे अध्यक्ष ऋषिकेश मोरे यांनी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांची भेट घेऊन तपासाची चक्रे वेगाने फिरवण्याची विनंती केली होती. आढाव हे राहुरीतील कामकाज आटपून अहमदनगर येथील न्यायालयात गेले होते. त्यांची गाडी राहुरी न्यायालयाच्या आवारात बेवारस स्थितीत आढळून आली होती. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी आढाव यांची गाडी ताब्यात घेतली. त्यांना गाडीत हातमोजे, नॉयलॉन दोरी, एक बूट मिळून आला. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या नेतृत्वाखालील पथकाने तिघांना ताब्यात घेतल्यानंतर आरोपींनी आढाव दाम्पत्याचे अपहरण करून खून केल्यानंतर मृतदेह राहुरी तालुक्यातील उमरे येथील स्मशानभूमीतील विहिरीत टाकून दिल्याचे सांगितले. या घटनेने जिल्हा हादरला असून तिघांना अटक करण्यात आली आहे. फरार असलेल्या दोन आरोपींचा पोलीस कसून शोध घेत आहेत. सुनील नजन, sanwadmarathilive, Ahmednagar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.